हातकणंगले तालुक्यातील अतिग्रेतील विजय गोंधळी यांच्या पोल्ट्रीतील 25 कोंबड्या बिबट्यानं फस्त केल्या. त्यामुळं गोंधळी यांचं नुकसान झालंय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या विजय गोंधळी यांचा रामलिंग डोंगराच्या बाजूला देशी कोंबड्यांचा पोल्ट्री फार्म आहे. या ठिकाणी रात्री बिबट्यानं 25 कोंबड्यांचा फडशा पाडला. त्यामध्ये त्यांचं अंदाजे 10,000 रुपयांचं नुकसान झालंय. या ठिकाणी वनाधिकारी मंगेश वंजारी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह भेट दिली आणि त्यांनी बिबट्याच्या पावलांच्या ठशांचं निरीक्षण करून परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं सांगितलंय. त्या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही या बिबट्याचा वावर दिसलाय. त्या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्यानं बिबट्याचा शोध घेण्यात आला. सध्या शेतात सोयाबीन आणि भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. त्यातच बिबट्याच्या वावरानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गेले काही दिवस हा बिबट्या परिसरातील डोंगर भागातून फिरतोय. त्याला जेरबंद करून नैसर्गिक अधिवासामध्ये सोडावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.